मारकडवाडी गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजितदादा मारकडवर गेल्या काही दिवसांपूर्वी जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी भाजपा पक्षामध्ये गावच्या सर्वांगीण विकासासाठी जाण्याचा निर्णय घेतला असून भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार रामभाऊ सातपुते, सातारा गावचे विक्रमबाबा पावसकर, जेजुरी देवस्थानचे विश्वस्त अभिजित काका देवकाते यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पैलवान रणजितदादा मत त्यांनी आज Jansatta Marathi News यांच्याशी बोलताना व्यक्त केलं आहे. तसेच त्यांनी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीतून स्वतः भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. या मागणीवर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून पैलवान रणजितदादा मारकड यांना ग्रीन सिग्नल मिळाला असल्याची चर्चा माळशिरस तालुक्यातील राजकीय वर्तुळात सुरू आहे.